नमस्कार, Spot News महाराष्ट्रामध्ये मी सुमित देशमुख आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. तिची साथ ही सदर घेऊन आपण येत आहोत. 8 मार्च म्हणजेच जागतिक महिला दिवस. या महिला दिवसानिमित्त तिची साथ आपल्याला किती असते, लहानपणापासून तर मरणोत्तर आपल्याला आई असेल, बहीण असेल, मावशी असेल, आजी असेल आणि पत्नी देखील असेल, यांची नेहमी आपल्याला साथ लागत असतेच आणि तिची साथ असल्यानेच आपण पुढे जाऊ शकतो. अशाच तिची साथ या सदरामध्ये भालचंद्र पाटील दादा आपल्यासोबत जुडलेले आहेत. यांचंही आयुष्य खूप शून्यातून विश्व यांनी निर्माण केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे जॉईंट फॅमिलीतले असलेले भालचंद्र दादा आणि एक मोठं कुटुंब, त्यावेळेस त्यांनी त्यांच्या आईंनी कशी साथ दिली आपण ते थेट त्यांच्याचकडनं जाणून घेऊया. दादा, तुमचं Spot News महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आपलं बालपण, आपली जॉईंट फॅमिली आणि सगळ्यात महत्त्वाचं असलेलं आपलं कापड दुकान, एकंदरीत या सगळ्या जॉईंट फॅमिलीमध्ये एक तुम्ही सर्वात मोठे मुलगा आहेत. काय परिस्थिती होती आणि यावेळेस आईची साथ कशी मिळाली तुम्हाला?
<laughs> आम्ही जॉईंट फॅमिली होतो, म्हणजे माझे वडील आणि माझे मोठे वडील यशवंत अण्णा, त्यानंतर आम्ही दोघं कुटुंब जॉईंट फॅमिली होतो. आमच्या घरामध्ये 9 मुलं होती, म्हणजे 9, 5 त्यांची आणि 4 आमची. आणि या 9 मुलांमध्ये 5 मुली होत्या, 6 मुली होत्या आणि 3 भाऊ होते. अशी ती सगळी संख्या होती. वडिलांच्या कुटुंबामध्ये मी सगळ्यात मोठा आणि अण्णांच्या कुटुंबांमध्ये माझा भाऊ सगळ्यात मोठा होता. आणि अशी सगळी हायरार्की होती सगळ्यांची. आणि आम्ही कसं लहानपणापासनं सगळे एकत्र, 9 मुलं घरामध्ये असल्यामुळे बाहेरच्यांचं काही हेच नव्हतं. आमचं जॉईंट फॅमिली, सोशल फॅमिली, त्याच्यामुळे घरी लोकांचं येणं जाणं खूप होतं, पाहुणे खूप असायचे. आई जास्तीत जास्त वेळ आई कामामध्ये, सदैव कामामध्येच व्यस्त असायची. पण त्या कामामधून, त्या व्यस्ततेतून वेळ काढून ती आमच्यावरती लक्ष द्यायची. आणि खास करून आमच्या सुट्टीच्या दिवशी किंवा संध्याकाळच्या नंतर जेव्हा आम्ही एकत्र सगळे झोपायला जायचो किंवा गप्पा मारायचो, तर त्यावेळेस मग आईची साथ खूप असायची. म्हणजे खूप गोष्टी आई सांगायची, वडीलही खूप गोष्टी सांगायच्यात आणि त्याच्यामधून मग सगळे संस्कार आमच्यावरती घडत गेलेत. आणि श्रम किती करावेत म्हणजे हे आमच्या आईकडूनच आम्ही शिकलो. म्हणजे एवढे मोठी फॅमिली, सगळं कुटुंब व्यवस्थित, सगळं चांगलं व्यवस्थित, पण तरीसुद्धा घरचं सगळं काम घरीच करायचं असे आमच्या आजोबांचं म्हणणं होतं त्यावेळेस. आणि सगळ्या माझी आई आणि माझी मोठी आई आणि या सगळ्या मुली सगळ्या हातभार लावायच्या, तर ते सगळं घरचं काम घरीच करायचे.
निश्चितच सगळे जॉईंट फॅमिली असल्यामुळे सगळे कामं घरीच व्हायची आणि आजोबांचं जे सांगणं होतं की घरी झालं पाहिजे, त्या अनुषंगाने आई आणि मोठी आईने हे सगळं अंमलात आणलंच. पण एकंदरीत शैक्षणिक तुमचं जीवन, शिक्षण घेताना असा कुठला प्रसंग आहे का की त्यामुळं आईने तुम्हाला कधी रागवलं असेल आणि ते ते शब्द आज तुमच्या जीवनात खूप महत्त्वाचे ठरत असतील?
हो हो. <laughs> आईचे शब्द मला आठवतात. लहानपण तर निघून गेलं, आम्ही सगळे अभ्यास, शिकवणी वगैरे त्याच्यामधनं गेलोत. पण मला खास करून गोष्ट आठवते की मी प्री डिग्री सायन्स, म्हणजे जुनी 11वी होती आमची, आणि प्री डिग्री सायन्सला मला जायचं होतं पुण्याला. आणि त्यावेळेस प्रताप कॉलेज अंमळनेरचं खूप प्रसिद्ध होतं पुणे युनिव्हर्सिटीत, म्हणून माझ्या वडिलांचा आग्रह होता की तू अंमळनेरला जा. आणि त्यांनी पुण्याला न ॲडमिशन घेता अंमळनेरला ॲडमिशन घेतले आणि माझा तिथे त्यांचा आणि माझा पहिला थोडासा संघर्ष झाला. आणि मग त्या संघर्षाप्रती त्यावेळेस बाल बाल मन सगळं, मी ते कॉलेजच अटेंड केलं नाही आणि वर्षभर असंच टाईमपास करून घरी परत आलो. आणि ऑफकोर्स फेलचं सर्टिफिकेट घेऊन आलो होतो. आणि ते फेलचं सर्टिफिकेट आणल्यानंतर मग माझी जी अवहेलना संपूर्ण कुटुंबामध्ये झाली आणि आईलाही त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी ऐकाव्या लागायच्यात, आईला खाली मान घालावी लागायची. मग आई मला नेहमी म्हणायची, अरे बघ, तुझ्यामुळे मला खूप खूप मानसिक त्रास होतो आहे म्हणे, मी तुला सांगू नाही शकत, पण हा तुझ्यामुळे खूप मानसिक त्रास होतो आहे. आणि माझ्या मनावरती त्याचा एवढा जबरदस्त इम्पॅक्ट बसला. आणि तुम्हाला ऑनेस्टली सांगतो की जळगावला मी परत आलो, MJ कॉलेजला प्री डिग्री सायन्सला ॲडमिशन घेतली आणि कॉलेजमध्ये मी पहिला आलो प्री डिग्री सायन्सला.
क्या बात है, क्या बात है,
हो हो, कॉलेजमध्ये पहिला आलो. त्याच्यानंतर युनिव्हर्सिटी एक्झाममध्ये त्यावेळेसही मी कॉलेजमध्ये पहिला आलो, युनिव्हर्सिटीमध्येही मी पहिल्या 5मध्ये होतो.
क्या बात.
आणि मग त्यावेळेस ते आईचं सगळं म्हणजे <laughs>
निश्चितच दादा, आईचं जे आईने तुम्हाला शब्दात समजवलं, पण यावेळेस तुम्ही जेव्हा फेल झालात, आईप्रमाणेच बहीण पण देखील नाराज झाली असेल, त्यावेळेस बहिणीची कशी साथ होती तुम्हाला?
बहिणींची पण त्यावेळेस खूप साथ होती, कारण ऑफकोर्स मला त्या सांगण्याच्या याच्यामध्ये, कारण त्या माझ्यापेक्षा दोघंही लहान होत्या. म्हणजे लहान बहीण म्हणजे माझ्यानंतर बहीण ती जवळजवळ 2 वर्ष लहान, त्याच्यानंतर माझा भाऊ आणि त्याच्यानंतर अजून एक बहीण, म्हणजे ती माझ्यापेक्षा 6 वर्ष लहान होती. त्याच्यामुळे त्या मला काही सांगण्याच्या म्हणजे याच्यामध्ये नव्हत्या, पण कधीतरी त्या असं खेळता खेळा अभ्यास करत जाणं जरा किती त्रास होतो तुझ्यामुळे सगळ्यांना, असं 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 त्या बोलायच्यात. म्हणजे हां, आणि मी ते ऐकून घ्यायचो कारण माझी चुकी होती, त्याच्यामुळे मला ते हां, आणि मला ते चांगलं नाही वाटत, वाईट वाटायचं मला की लहान माझ्यापेक्षा मला सांगते आहे.
एवढं सगळं झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही MJ कॉलेजला ॲडमिशन घेतली, त्याच विषयामध्ये तुम्ही प्रावीण्य मिळवलं आणि टॉपर आलात, त्यावेळेस आईकडे गेलात, त्यावेळेस आईची भावना आणि काय शब्द होते?
<laughs> ज्यावेळेस मी कॉलेजमध्ये पहिला आलो <clears throat> आणि त्यावेळेस स्कॉलरशिप होती, 185 रुपये स्कॉलरशिप मला मिळाली कॅश. आणि ते ज्यावेळेस मी आईला ते सगळं सर्टिफिकेट आणि ते सगळं दाखवलं, तर आईच्या डोळ्यातूनही अश्रू आलेत. मला कवटाळलं तिने आणि बस काहीच बोलली नाही, फक्त मला थोडा वेळ कवटाळून उभी राहिली बस.
जेव्हा तुम्हाला कवटाळलं तेव्हा ते शब्द आईचे आज तुमच्या जीवनात काय प्रभावी ठरतायत?
ती जी आईची मिठी होती, ते तिचं कवेत घेणं आणि तो त्यावेळेसची जी मला तिची सगळी ऊब मिळाली ना, काही मिनिट, 1 मिनिट 2 मिनिट असेल, पण ती आयुष्यभरासाठी माझ्यामध्ये एनर्जी निर्माण करून गेली. आजही मला ती स्पर्श, ती ऊब, ती तिचं कवेत घेणं आणि ते सगळं आजही मला जसंच्या तसं असं वाटतं की मी ते अनुभवतो आहे जेव्हा आम्ही विचार करतो त्यावेळेस. इतकं त्याच्यामध्ये प्रेम आणि ते सगळंच होतं, म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत ते. <laughs>
त्यावेळेस घरातली परिस्थिती आणि त्यावेळेस ज्यावेळेस परिवारामध्ये तुम्हाला रागवण्यात आलं, मात्र तुम्ही जेव्हा टॉपर झालात आणि टॉपर झाल्यानंतर एक खंबीरपणे उभी तुमची आई तुमच्या पाठीशी, काय प्रसंग काय कसा होता?
हो. <laughs> प्रसंग खूपच म्हणजे खूपच छान होता. म्हणजे अगोदर म्हणजे असं होतं की कुणीही यावं आणि फुटबॉलसारखं मला डिशॉम करून जावं. बाहेरचे येणारे पाहुणे, नातेवाईक, सगळेजण, हे आप्पाचा मुलगा नाही काही कामाचा नाही, गॉन केस आहे, असं असं अशा पद्धतीने सगळ्यांच्या रिॲक्शन्स. आणि ते लोकं ज्यावेळेस ते रिॲक्शन्स द्यायचे त्यावेळेस आईच्या चेहऱ्यावरचे भाव थांबायची नाही, ती ती निघून जायची घरात. वडिलांच्या चेहऱ्यावरचे भाव मला ते अजूनही आठवतात आणि मला त्याची खरोखरच दुःख होतं आता, पण आता कळून फायदा नाही, ते त्यावेळेस कळायला होतं. पण वेळेस सगळ्या गोष्टी जर त्या कळल्यात तर किती त्याच्यातून चांगलं सुखकर सगळं होऊ शकतं हे आता जाणवतं त्याच्यातनं.
दादा, एकंदरीत लहानपणापासून वडिलांना कपड्याच्या दुकानावर साथ दिलेली आहे, शेतीचा तुमचा व्यवसाय आहे, हळूहळू हळूहळू तुम्ही बँकिंग क्षेत्रात देखील वळलात आणि ती नावारूपाला आणून एक मोठ्या स्थानावर तुम्ही बँक क्षेत्र हे पोहोचवलेलं आहे. या दरम्यान तुमचं लग्न देखील झालं, पुन्हा आईची, मोठ्या आईची, बहिणींची साथ म्हटल्यानंतर त्याच्यात एक नव्याने भर पडली, ती म्हणजे पत्नीची साथ.
हो, हां, Yes yes.
हे जे काही कठीण परिस्थिती असताना यावेळेस पत्नीची साथ तुम्हाला कशी मिळाली आणि कशा पद्धतीने त्या माऊलीने सगळी जॉईंट फॅमिली हँडल केली?
हो, पत्नीच्या साथबद्दल मी थोडंसं मागचं बॅकग्राऊंड सांगू इच्छितो की ज्यावेळेस मी मणिपालहून पासआउट झालो म्हणण्यापेक्षा मग इंजिनिअरिंगला मी मणिपालला गेलो. आमचा 5 वर्षाचा कोर्स होता. कॉलेजमध्ये काही घटित घटना घडल्यामुळे तो ऑलरेडी 5.5 5.75 वर्षाचा झाला. आणि मणिपाल म्हणजे 1800 किलोमीटर दूर, जळगावरून कोणीच येणार नाही, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये एक्स्ट्रा आपले पाया पक्का <laughs> करण्यासाठी 2 वर्ष एक्स्ट्रा टाकले. असं सगळं करत करत म्हणजे घरून तर शेवटचा ज्यावेळेस मी मणिपालला गेलो त्यावेळेस माझे बरेच सब्जेक्ट राहिलेले होते आणि आमचे मोठे बाबा मला म्हणाले, पास होण्याची गॅरंटी असलं तरच घरी यायचं म्हणे, नाही तर तिकडेच थांबायचं, पैसे नाही पाठवणार तुला, तिकडे कॉलेजमध्ये झाडू मार का हॉटेलची वेटरची नोकरी कर का काही कर, तिकडे घरी यायचंच नाही म्हणे, पत्र पण नाही लिहायचं आणि काही नाही.
बर बर बर
त्यावेळेस पत्रच लिहायचं, बाकीचं काही कम्युनिकेशन नव्हतं, फोन लागायचेच नाही. आणि मी ते खूप सिरियसली घेतलं आणि शेवटची जी अटेम्प्ट होती त्यावेळेस 13 सब्जेक्ट्स मी दिलेत.
बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय क्लायमॅक्स <laughs> म्हणा किंवा योगायोग म्हणा, मग वडिलांना 86 म्हणजे मी 26 वर्ष पूर्ण झालेलो होतो.
खूप स्थळं येत होते. जरी एज्युकेशनल करिअर अजून काही स्थायिक नव्हतं तरी सोशल, फॅमिली बॅकग्राऊंड, स्टेटस या सगळ्या माध्यमातनं समाजातनं खूप स्थळं येत होती. आणि मला खूप स्थळं आल्यानंतर आई हे वडील मागे लागायचे, ही मुलगी छान आहे, ती मुलगी छान आहे. मी मनामध्ये ठरवलं होतं की मला जळगावची मुलगीच करायची नाही.
बरं.
हो, आपल्याला मोठ्या सिटीतली मुलगी करायची, मुंबईची, पुण्याची, असं मोठ्या शहरातली, अहमदाबाद अशा शहरातलीच मुलगी करायची.
बरं.
आणि माझ्या घरचे लोक होते की वडिलांना, मोठ्या वडिलांना, यांना सगळ्यांना असं पाहिजे होतं की आपल्याला जळगावचीच मुलगी करायची, ती आपल्या घरी चांगल्या, खूप चांगली पद्धतीने नांदेल, कारण तिला माहिती असतं सगळं.
बरं.
तिथे आमचा सगळा वाद होता. त्याच्यामुळे ते मला खूप खूप स्थळं यायचेत आणि ते मला म्हणायचे तू बाहेरून बघून घ्या. मी आणि दुसरा एक मनामध्ये मी ठरवलं, त्यावेळेस काय होतं समाजामध्ये चित्र खूप हे होतं, वाईट होतं की मुलगा असंख्य मुली बघायचा, असंख्य मुली बघायचा, म्हणजे एक मुलगा 10-10, 15-15, 20-20 मुली बघायचा, जसं भाजीपाल्यासारखं.
बरं. हो.
त्याची मला फार चीड होती. मी मनात ठरवलं होतं की मी एकच मुलगी बघेल आणि तिच्याशीच लग्न करेल.
बरं, बरं.
आणि मग मला काही मुंबई पुण्याकडची मुलगी मला समाजात थोडीच काय माहिती होतं, यांच्याकडे येत असेल तर हे सांगायचे नाही.
नाही.
मग मी असं मित्रांमध्ये असाच विषय करायचो, सगळं करायचो. मग एका मित्राने मुंबईला जुहूला अशी अशी मुलगी आहे म्हणे, हो, असं मला सांगितलं.
हो ना.
मग मी सगळा तपास काढला, त्यांचा पत्ता काढला. तर तिचे जे आत्या होती तिच्या आमच्या इथे संबंध होते जळगावला, आमच्या घरी येणं जाणं होतं.
ओके. येणं जाणं होतं.
हां, मग मी माझ्या सगळा तपास काढला. मग सुनीलला मी पाठवलं तिथे, माझ्या लहान भाऊला, जुहूला राहायचे ते 11th रोडला. आणि त्यांच्यासमोर एक कन्स्ट्रक्शनची बिल्डिंग चालू होती, तिथे आमचा मित्र सुपरविजनचं काम करायचा, तर त्याचं त्यांच्याकडे येणं जाणं होतं.
चालू. बरं.
असा सगळा मी डिटेल तपास काढला. मग मी सुनीलला पाठवलं आधी की म्हटलं तू बघून ते त्यांच्या घरी जाऊन ये. मग हा तिथे गेला, मग त्यांच्या घरी गेला, तिथे चहा वगैरे त्यांनी आदरातिथ्य सगळं केलं. जस्ट एक मित्रासमोर आपला हां तसं गेला तो.
हां, हां, हां. जसं
आणि मग आला. मग मी त्याला विचारलं, म्हटलं का रे कशी आहे मुलगी, काय आहे? मुलगी तर चांगली वाटली म्हणे मला, पण तिथे 3 मुली होत्या म्हणे, त्यातली मोठी कोणती ते नाही माहिती.
हां.
<laughs> बापरे, म्हटलं आता कसं करावं. मी देवाच्या भरोश्यावरती सोडलं, काही असं म्हटलं इथेच करायचं आपल्याला.
हां.
मग मी घरी सांगितलं की अशी अशी मुलगी आहे, अशी अशी फॅमिली आहे आणि आपल्याला ती मुलगी बघायची आहे.
हां. बरं.
घरी थोडं 2 दिवस सगळं स्ट्रेस, टेन्स, सगळं सगळं यांना माहिती होतं सगळं, कारण त्यांचं येणं जाणं होतं.
हां, हां.
विशेष म्हणजे हे लोकही त्यांच्या घरी एकदा राहिलेले होते बऱ्याच पूर्वी, आमचे एक मामे भाऊ परिवारातलंच होतं, यांना ते माहिती होतं.
बरं, बरं. म्हणजे परिवारातलंच जुळतं थोडंसं.
मग ते ठरलं बुवा, त्यांना सांगितलं की तुम्ही मुलीला घरी इथे जळगावला घेऊन या. आणि त्यांच्या आत्याने त्याच्यामध्ये मोठा रोल केला, कारण माझी पत्नी त्यावेळेस SYBS
अच्छा. म्हणजे तिथंही तुम्हाला तिचीच साथ मिळाली, ती आत्याच्या रूपात.
<laughs> हो, आत्याच्या रूपामध्ये.
बरं.
आणि माझी पत्नी त्यावेळेस SYBSCला मिठीबाई कॉलेजला होती. आता ही कॉन्व्हेंट, जुहू कॉन्व्हेंटची सगळी शिकलेली पहिलीपासनं मिठीबाई कॉलेजची विद्यार्थिनी, जळगावला म्हणजे सगळंच विचित्रच होतं.
हं.
पण तिचे वडील बा फॅमिली सगळं चांगलं, तिच्या आत्याने सगळं त्यांना हे केलं.
चांगला आहे.
मग घेऊन आले, तुम्ही दाखवता खरं म्हणे, अजून लग्न थोडीच करायचं आहे, अजून पसंत पडेल काय होईल ते बघू.
पाहू ते पुढचं पुढे.
आणि बुवा ते सगळं पसंत बघायचा कार्यक्रम ठरला. मी, माझे मोठे वडील, माझे वडील, माझा चुलत भाऊ आणि माझे काका, असे आम्ही तिथे त्यांना तिला बघायला गेलो.
गेलो.
मग त्यावेळेस असं काही फ्रीडम नव्हतं जास्त. मी त्यांना म्हटलं मला या मुलीशी बोलायचं आहे. सगळे असे एकमेकांकडे बघायला लागले. मग लगेच तिच्या आत्याने इनिशिएटिव्ह घेतला, हो हो मग बसा बसा ना म्हणे, मध्ये बसा. मध्ये बसलो, एक 15-20 मिनिट तिच्याशी बोललो, मग निघालो बाहेर निघालो. <laughs> आणि एक किस्सा, मग गाडीमध्ये बसलो आणि मोठ्या वडिलांनी प्रश्न केला, का रे हो तुला पसंत आहे का? मी त्यांना प्रतिप्रश्न केला, म्हटलं तुम्हाला कशी वाटली? मला लग्न करायचं आहे का म्हणे तिच्याशी.
हां.
लगेच इन्स्टंट उत्तर, पसंत आहे म्हटलं.
हां, हां.
<laughs> असं झालं सगळं.
<laughs>
घरी आलो आम्ही साधारण 11:30च्या सुमारास. या लोकांनी लगेच सगळे चक्र फिरवले. त्यांना सांगितलं तुम्ही मुलीला घेऊन दुपारी 4:30 वाजता आमच्या घरी या आणि आपण आजच सगळं डन करून फायनल करून टाकू.
बरं. क्या बात है! म्हणजे एकंदरीत या जीवनामध्ये पण तुम्हाला जी काही साथ मिळालेली आहे ती एका महिलेचीच मिळालेली आहे.
हां, येस येस येस.
ते आत्या असून सुद्धा तिने एक महिलेनेच पूर्ण तुमचं हे गाडं पूर्ण केलेलं आहे.
<laughs> हो हो, अगदी अगदी.
हा विषयच तसा आहे. तिची साथ, तिचे साथ म्हटलं म्हणजे कोणा महिलेचे कुठलीही साथ असेल ती किती जीवनात महत्त्वाची आहे हे आपल्याला या ठिकाणी कळतंय दादांचं. पण दादा एक हां, हां.
त्याच्यातलं आणखीन एक मोठा गोष्ट राहिली सांगायची.
हां, हां.
जसे 4:30 वाजता हे लोक इथे आले आमच्या घरी आणि मणिपालहून टेलिग्राम आला की ऑल सब्जेक्ट्स क्लिअर्ड.
हां. क्या बात है! क्या बात है! म्हणजे पायगुण म्हटलं जाईल?
<laughs> पायगुण लगेच सगळ्यांचं सुरू.
हां.
मुलगी एकदम भाग्यवान आहे, तिचा पायगुण असा आहे, तिचा तसा आहे तसा आहे.
क्या बात है!
फक्त माझे मोठे वडील फक्त मला म्हणाले, तुझीच काय तरी 420 दिसते म्हणे. <laughs> अरे म्हटलं नाही ना हो.
<laughs> बरं, बरं, बरं.
<laughs>
एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर आपला जो परिवार आहे हा जसा व्यवसाय करणारा आहे पहिल्यापासून, तसा सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये पण खूप मोठा आहे.
हां, हो,
वहिनी जेव्हा लग्न करून घरी आल्यात, एकंदरीत नव्या मुलीला असं वाटतं की पहिले जॉईंट फॅमिली आहे, एवढं सगळ्यांचं करायचं आहे, मोठी सून आहे घरातली आणि त्याच्यात तुमचे सोशल ॲक्टिव्हिटी प्रचंड असतात, त्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या पण खूप होती.
खूप होती. हो,
कधी चिडचिड नाही झाली का हो तुमच्यावर?
कधीच नाही बुवा, कधीच नाही. म्हणजे माझी पत्नी म्हणजे मी सांगतो पेशन्स, तिच्या इतके पेशन्स मी आजपर्यंत कुणामध्येही पाहिले नाहीत.
बरं.
अथांग पेशन्स आहे तिच्यामध्ये, समुद्रासारखे ट्रिमेंडस पेशन्स. कशीही कितीही वाईट कशीही परिस्थिती आली, त्या मुलीने कधीच एक शब्द ब्र नाही काढला. संपूर्ण शोषित केला.
एखादी तुमच्या जीवनातली कठीण परिस्थिती किंवा वाईट परिस्थिती ती तुम्ही आयुष्यात विसरू शकत नाही, अशी कोणता प्रसंग असेल?
असे असे अनेक प्रसंग असतील. खरं म्हणजे माझं लग्न तर होऊन गेलं, पण माझी स्वतःचं इन्कम काहीच नव्हतं. मी काही कापड दुकानात बसणार नव्हतो. वडिलांचं होतं तेही कापड दुकानही आता हळूहळू, कारण सगळं मार्केट तिकडून शिफ्ट झाल्यामुळे ते नाही, ते दुकानही हळूहळू हळूहळू त्याचा सेल कमी झाला होता आणि कोणाचं लक्षही नव्हतं त्याच्यामध्ये आणि मुलं कोणी लक्ष देत नव्हते.
वाढत गेलं. बरं.
आणि मला स्वतःची इंडस्ट्री करायची होती, मी त्याच्यामध्येच बिझी होतो, स्ट्रगल चालू होता माझा सगळा. म्हणजे माझं लग्न 86ला झालं. 3 वर्षापर्यंत माझ्या पत्नीला माझ्या स्वतःच्या कमाईची काचेची बांगडी पण मी आणू शकलो नाही.
बरं.
हो, अशी परिस्थिती होती माझी. वडिलांकडे भरपूर होतं, प्रॉपर्टी होती, सगळं होतं. माझ्याकडे स्वतःचं काहीच नव्हतं. आणि वडीलच सगळे लाड पुरवायचे, म्हणजे त्यांना ती मुलगीच मिळाली होती.
बरं.
म्हणजे तिचं सगळं काय, माझ्या वडिलांनाही खूप इंटरेस्ट होता. सगळं लिपस्टिक, तिच्या हातातले, कानातले, काय पैंजण, कपडे, सगळं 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 वडील आणायचे. आणि वडील फिरायचे खूप त्यावेळेस, बऱ्याच संस्थांवर होते, फिरणं असायचं. कुठेही बाहेर गेले की तिच्यासाठी काहीतरी घेऊन यायचे. त्यामुळे तिचे सगळे लाड वडील पुरवायचे. आणि
पण त्यावेळेस तुम्हाला कुठेतरी वाटायचं का की आपण 3 वर्ष झालेले आहेत, आपण आपल्या बायकोला एक साधी बांगडी घेऊ शकलेलो नाहीये, त्याच्यासाठी एक माणूस असतो ना, झटपटत असतो, त्यावेळेस काय म्हणजे परिस्थिती कशी
हो हो हो. त्यावेळेस परिस्थिती म्हणजे माझा खूप स्ट्रगल होता. ती पण बघत होती, घरचेही बघत होते सगळे. म्हणजे मला काही थोडंसं पैशांची गरज असली तर आईकडून 50 रुपये, 100 रुपये असे आईकडूनच घ्यायचो, वडिलांकडून नाही. वडील कधी नाही द्यायचे. <laughs> असं आईकडूनच मी घ्यायचो. त्याच्यामुळे तिला मी कधीच, आणि त्यावेळेस सिगरेटही प्यायचो. केला तिने 2-3दा प्रयत्न सोडण्यासाठी, आईनेही केला, नथिंग डुईंग, म्हटलं नाही, ऐकलंच नाही, चालू होतं.
ऐकायचं? पण अशा वेळेस मी असंही ऐकलेलं आहे की ज्यावेळेस तुमची इच्छा होती की कुठली तरी बिझनेस करायचा, एक फॅक्टरी उभी करायची, त्यावेळेस तुमची हिंमत झाली नाही वडिलांना पैसे मागण्याची की मला फॅक्टरी टाकायची, मला स्वतंत्र एक बिझनेस उभा करायचा.
झाली ना, ती एक वेगळी स्टोरी आहे, खूप मोठी स्टोरी आहे ती.
आणि त्यावेळेस मात्र आपल्या वहिनी साहेबांनी तुम्हाला कशी मदत केली?
हां. मिसेसने मला मदत म्हणजे फायनान्शियली तर तिच्याकडे काही नसायचंच, त्याच्यामुळे ती मदत कधीच नव्हती तिच्याकडे. पण माझं अवेळी येणं, बाहेर जास्त इन्व्हॉल्व होणं फॅक्टरीमध्ये, कारण मी सिक युनिट घेतलं होतं, त्याच्यामध्ये खूप स्ट्रगल होता, खूप प्रॉब्लेम्स होते, खूप काम करायचो मी, काम खूप करायचो, खूप काम केलं, प्रचंड काम केलं. त्याच्यामध्ये मग तिने कधी अशी कंप्लेंट नाही केली की तुम्ही उशिरा येता किंवा तुम्ही असंच करता किंवा तुम्ही तसंच करता, काहीच नाही. रात्री आलो 11 वाजता आलो तरी 11 वाजता ही माऊली मला जेवायला वाढायची, गरम करायची, सगळं करायची, सगळं करायची.
जेवायला काय बात. मग एकंदरीत या सगळ्या प्रवासामध्ये तुमचं छानपैकी फॅक्टरी झाली, त्यांची सपोर्ट
हो. 89 साली, 89 म्हणजे 22/4/88ला माझे पार्टनर सगळे गेलेत. त्याच्यानंतर 1 वर्षानंतर मग माझं सगळं सेटलमेंट हळूहळू सगळं पिकअप झालं आणि 89 साली माझी फॅक्टरी प्रॉफिटमध्ये होती.
ज्यावेळेस तुमची फॅक्टरी प्रॉफिटमध्ये होती आणि तुम्ही जी काही कमाई केली त्या कमाईतून पहिली कोणती अशी वस्तू होती की ते तुम्ही तुमच्या पत्नीला दिली आणि तो प्रसंग काय होता?
हो. पहिली कमाई त्यावेळेस आमचा कलकत्त्याला माल जायचा. मग कलकत्त्यावरून मी तिच्यासाठी साडी, काही ड्रेस, ड्रेस मटेरियल असं सगळ्या गोष्टी तिच्यासाठी आणल्या होत्या. त्या पहिल्या आयुष्यातल्या तिच्यासाठी मी काहीतरी आणलेलं. आणि मग ते जेव्हा मी तिला दिलं, म्हणजे <laughs> म्हणजे आई पण होती, बाबा पण होते, मी पण होतो. ते सगळा सीनच म्हणजे असा.
आईला काय दिलं होतं?
<laughs> आईसाठी सुद्धा साडी आणली होती.
अच्छा.
हो.
तो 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 एक क्षण आहे का आता तुम्हाला आठवतोय, तुम्ही थोडंसं मन भरून आलेलं आहे तुमचं, पण एकंदरीत तो क्षण एकदम हॅप्पी असेल घरामध्ये आणि मी माझ्या पगारातून काहीतरी आणलेलं आहे.
हो. Happy, happy. Yes, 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 yes.
पण दादा, आता सगळं काही सुरळीत चाललं, फॅक्टरी आली, आता छान तुम्हाला मुलं, एक मुलगा वगैरे झालेला आहे आणि आता ती पण मोठी झालेली आहे.
हो. हो. हो.
आता तिच्या रूपात एक नव्यानं जन्म घेणारी मुलगी रूपामध्ये तुम्हाला सून देखील आलेली आहे.
हो, हो.
तिची काय साथ आहे आता?
हो. आता या सगळ्या एपिसोडमध्ये खरं म्हणजे एक गोष्ट आणखी मी सांगतो की माझी पत्नी जेव्हा लग्न होऊन इथे आली तर आमच्या घरी साडीच घालायची त्यावेळेस, आधी ड्रेस नव्हते घालायचे. ती लग्न आंघोळ केल्यानंतर ती अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास रूममध्येच असायची. असं 10 दिवस बघितलं. मग आई म्हणाली, हिला एवढा वेळ का बरं लागतो? मग आईने एकदा रूम उघडून पाहिली तर ही बाई आपली साडी कशी तरी नेसायची प्रयत्न. मग तुम्हाला सांगतो, जवळजवळ महिनाभर तिला आईने साडी नेसवली आंघोळ केल्यानंतर.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे.
<laughs> दर रोज आईचं काम, तिचं आंघोळ झालं की तिला साडी नेसवायचं काम आईचं, असं महिनाभर.
बरं, पण आता एकंदरीत हे झालं आपल्या याच्याबद्दलचं.
<laughs> हां.
सूनबाई आलेल्या आहेत तुमच्या आता.
हो, हो.
आता सूनबाईचं परत या फॅमिलीमध्ये तेव्हाचं वातावरण वेगळं होतं, तेव्हाच्या महिला समजदार होत्या, ॲडजस्ट करून घ्यायच्या होत्या.
हां, हां. हो. हो. हो.
पण आताचं जे युग आहे थोडंसं तळ्यात मळ्यात असलं आहे आणि खूप वेगळं आहे.
वेगळं आहे. हां, हां.
त्यांना निवांतता पाहिजे असते, प्रायव्हसी पाहिजे असते एकंदरीत. पण आपली समाजसेवा अजून काही सुटलेली नाही, येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या आहे तशीच आहे, कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही.
हो. संख्या आहे. हो, हो, हो. हां.
सुनबाईचं कसं साथ आहे?
सूनबाई म्हणजे पहिल्यांदा अनिकेतचं लग्न झालं आणि अनिकेतला पुण्याची मुलगी आहे, इंडस्ट्रियलिस्टच आहे तिचे वडील पण चांगले मोठा बिझनेस आहे त्यांचा. आणि आत्ता वातावरण असं आहे की आमचाच समाज नाही, सगळ्याच समाजांमध्ये गावाकडे मुली यायला तयार होत नाही, पण ही मुलगी तयार झाली.
तयार नाही, तयार होत नाही.
हिचं खास म्हणजे मला जास्ती गोष्ट ही आवडली की तिला जॉईंट फॅमिलीमध्येच जायचं होतं.
क्या बात आहे.
हो. <laughs> आणि आमची वडील आणि ते गेल्यानंतर आमची, माझ्या भावाची आणि माझी जॉईंट फॅमिली जवळजवळ आम्ही वयाच्या 63व्या वर्षापर्यंत जॉईंट फॅमिली होती. सगळ्यांचे लग्न झाल्यानंतर मग आता नाईलाज होता म्हणून मग आम्ही आता 2 घरं झालीत आमची, सगळी जॉईंट फॅमिली होती. आणि मग ती मुलगी पुण्यावरून इथे आली आणि असं काही तिला पण काही वाटलं नाही आणि आम्हालाही काही वाटलं नाही. असं ती आमच्या घरातलीच एक मुलगी आहे, आमचीच मुलगी आहे, अशा पद्धतीने सगळं सुरू झालं.
निश्चितच आपण पाहतोय की तिची साथ किती महत्त्वाची असते आणि ती साथ असली तर माणूस कुठपर्यंत जाऊ शकतो आणि कसं शिखर गाठू शकतो हे भालचंद्र दादांनी सांगितलेल्या गोष्टींमधून आपल्याला कळालंच असेल. दादा, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न आहे. महिला दिनानिमित्त तुम्ही आईला म्हणा, पत्नीला म्हणा किंवा मुलीला म्हणा किंवा सुनबाईला म्हणा, मोठ्या आईला म्हणा, कारण तुमच्या जीवनात अनेक महिलांची साथ आहे आणि ते एकंदरीत जॉईंट फॅमिली असल्यामुळे कदाचित हा मोठा आशीर्वाद तुमच्यासाठी आहे.
हो. हो.
काय सांगणार हो की या सगळ्यांना तुम्ही काय महिला दिनाच्या कशा पद्धतीने शुभेच्छा देणार किंवा काय म्हणणार त्यांच्यासाठी?
मला एक गोष्ट प्रकर्षाने मी अनुभवली संपूर्ण आयुष्यात, आजही अनुभवतो. माणूस कितीही मोठा असला, कितीही काही करत असला, विद्वान असला, काही असला, तर तो महिलेशिवाय पूर्ण नाही आहे. त्याची पूर्णता त्या महिलेमध्येच आहे. मग ती त्याची पत्नी असो, त्याची बहीण असो, त्याची आई असो, आजी असो, तिच्याशिवाय त्याच्या कोणत्याच गोष्टीला पूर्णता नाही आहे. नाहीतर ते एक सर्कल हा कुठेतरी येऊन थांबतं, ते पूर्ण होत नाही. त्याच्यात तिचा जो पार्ट आहे ना, तो खूप महत्त्वाचा आहे. छोटा असो किंवा मोठा असो, पण तो पार्ट अतिशय महत्त्वाचा आहे की त्या पार्टमुळे तुमच्या बाकीच्या सगळ्या पार्टला अर्थ आहे. आणि हे मी माझ्या आयुष्यामध्ये सुरुवातीपासून अनुभवलं आहे. जिथे जिथे तुम्हाला असंख्य अडचणी येतात, असंख्य वेगवेगळ्या प्रसंगांना सामोरं जावं लागतं, तिथे जावं लागतं, त्या ठिकाणी वडील किंवा आपले जे माणसं रिलेटिव्ह जे आहेत, भाऊ असो, वडील असो, काका असो, मोठे वडील असो किंवा हे लोक असो, यांच्यापेक्षा जी धीर, जी एक शक्ती म्हणा, जो एक सगळं ती त्या हां मोरल सपोर्ट म्हणा, तो त्या महिलेकडून जो मिळतो ना, मग ती पत्नी असो, आई असो, आजी असो, त्यांच्याकडनं जो मिळतो ना, भलेही त्यांना बाहेरच्या जगाचं काही ज्ञान नसेल, काही नसेल, पण त्यांच्या आत्मीयतेतून, त्यांच्या त्या याच्यातून जो तो सपोर्ट मिळतो ना, तो सगळ्यात मोठं काम करून जातो, असं माझं स्वतःचं मत आहे आणि असा माझा अनुभव आहे.
मॉरल सपोर्ट.
आणि म्हणून मी ऑलवेज माझ्या आयुष्यामध्ये, आता माझ्याकडे अनेक मुली काम करतात, कंपनीतही आहे, बँकेतही आहे, मला त्यांचं कौतुकच वाटतं. कारण ते सगळं घरचं सांभाळून सगळं, म्हणजे ती मोठ्या हुद्द्यावर बाहेर खूप मोठा पगार कमवत असली तरी तिला सकाळी नवऱ्याचा डबा, मुलांचा डबा, मुलांचं शाळा, हे ते सगळं करूनच ऑफिसला यावं लागतं आणि गेल्यावर सुद्धा तिला परत ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे ती माणसापेक्षा जास्त एफिशियंटली काम करते आणि ते काम ती करत असताना तिची कुरबुर कुरबुर नसते, ती आनंदाने करत असते. आपण ऑफिसमधून माणूस घरी आला तर आपण जीवावर येते आपली, नुसता ग्लास समोर नाही आला पाण्याचा किंवा असं आलं तर. तिचं तसं नसतं. म्हणजे देवाने ती एक देणगीच दिलेली आहे महिलांना की त्यांच्यामध्ये असं खूप पेशन्स आणि सहनशीलता ही प्रचंड प्रमाणात महिलेमध्ये भरलेली आहे आणि ती खूप मोठी देणगी देवाने तिला दिलेली आहे आणि त्याच्या माध्यमातूनच माणसाला अर्थ आहे. ती सगळं हे करते म्हणून माणसाला पुढे अर्थ आहे, असं मला वाटतं.
निश्चितच तिची ताकद, तिची इच्छाशक्ती आणि तिची मिळणारी आपल्याला ऊर्जा, तिची मिळणारी आपल्याला ऊर्जा या शब्दात खूप महत्त्व आहे. कारण तिला जरी बाहेरील ज्ञान जरी कमी असेल, पण जो मॉरल सपोर्ट तिचा आपल्याला मिळतो तो खूप महत्त्वाचा असतो आणि तो सपोर्ट घेऊनच माणूस नव्या उमेदीने, नव्या ऊर्जेने पुन्हा जोमाने कामाला लागतो आणि एक शिखर गाठतो, असं या सगळ्या गप्पागोष्टीतून आपल्याला समजलंच असेल. पाहत रहा Spot News Maharashtra, Jalgaon. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू. जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर अश्विन शांताराम सोनवणे, माजी उपमहापौर मनपा जळगाव तथा माजी नगरसेवक, महानगर उपाध्यक्ष भाजपा जळगाव जिल्हा.